नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात देहूरोड येथे निघालेल्या नागरिकांच्या भव्य मोर्चाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
Hotel Shivraj family restaurant, veg नॉनव्हेजच्या खास चवीसह आता श्रावण मासारंभ निमित्त खास पैठणी थाळी दोन ते तीन जणांसाठी फक्त नऊशे रुपये आणि सात ते आठ जणांसाठी फक्त दोन हजार पाचशे रुपये. त्यातच खास ऑफर, पैठणी थाळी घेणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला मिळणार कुपन आणि त्या कुपनाचा दर आठवड्याला लकी ड्रॉ. प्रथम क्रमांकाच्या विजेत्या भगिनीस एक सुंदर पैठणी साडी आणि द्वितीय क्रमांकाच्या भगिनीस एक सोन्याची नथ. म्हणूनच एकदा टेस्ट करा आणि आवडल्यास इतरांना नक्की सांगा. चव, दर्जा आणि बक्षीस तिघांची हमी एकाच ठिकाणी. भेट द्या हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. Seven four one zero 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 seven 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 तसेच nine five six one nine two nine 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 nine. Hotel Shivraj, चवीची नवी ओळख.
देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त करून स्वतंत्र नगर परिषद निर्माण करण्यासाठी देहूरोड येथे सर्व राजकीय पक्षांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. देहूरोड शहरातील सर्व राजकीय पक्षांच्या मार्गदर्शनाखाली देहूरोड शहर कॅन्टोन्मेंट कृती समितीच्या वतीने देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त करून स्वतंत्र नगर परिषद निर्माण होण्यासाठी आज देहूरोड शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कंटोन्मेंट हटाव देहूरोड बचाव तसंच देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त झालीच पाहिजे अशा घोषणा देत देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड परिसरातील हजारो नागरिक यावेळी उपस्थित होते. या मोर्चामध्ये खासदार श्रीरंग अप्पा बारणे, माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, मावळचे आमदार सुनील अण्णा शेळकेसह सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.